माझ्या यूट्यूबवरील समस्त माझे सबस्क्रायबर मित्रमंडळी यांना किरपाल सयाम यांचा नमस्कार. माझा KGNS entertainment हा चॅनल तुम्ही यूट्यूबवरती नेहमी बघत असता आणि तुमच्या व्ह्यूजमुळेच आज माझ्या चॅनलची ग्रोथ होत आहे आणि माझा पहिला मानधन यूट्यूबच्या माध्यमातून मला मिळालेला आहे आणि ह्यामध्ये तुमचंच प्रेम आहे. तुमच्या प्रेमापोटी तुम्ही माझे व्हिडिओ बघितले, शेअर केले, त्याच्यावर कॉमेंट्स केले, त्याबद्दल मला माझ्या चॅनलची ग्रोथ करता आली आणि त्यामुळेच मला यूट्यूबकडून तुमच्याच प्रेमापोटी आता मानधन सुरू झालेलं आहे. त्याबद्दल मी तुमचा खूप खूप ऋणी आहे, आभारी आहे. ह्या चॅनलसाठी मला सर्वात जास्त मदत केली असेल झाडीपट्टीचे सुप्रसिद्ध लेखक श्री प्रदीपजी विटकर साहेब यांनी मला विविध नाटकांच्या, त्यांच्या स्वतःच्या नाटकांचे बरेचसे व्हिडिओज मला पाठवले, त्यांनी दिले आणि त्या व्हिडिओमुळेच मी एवढी ग्रोथ करू शकलो. दुसरी गोष्ट, टेक्निकलच्या बाबतीत म्हटलं तर मला सर्वात जास्त मदत चिकू न्हाणे, आमचे धनंजय स्मृती रंगभूमीचे यूट्यूबर्स, ट्रक चालक, हे यांनी देखील मला खूप मदत केली आणि त्यांच्या मदतीमुळेच मी टेक्निकलच्याही बाबतीत थोडा ग्रोथ करू शकलो. होमदेव कोसमशिले ह्यांनी देखील मला खूप मदत केलेली आहे, बराचसं मार्गदर्शन त्यांनी केलेले आहे. तसाच माझा मित्र कुणाल ह्याने देखील मला खूप मदत केली आहे. पुढेही माझ्या नाटकाच्या संदर्भातले मनोरंजनात्मक असे भरपूर व्हिडिओ येणार आहेत. असंच प्रेम, असाच जिव्हाळा तुमचा माझ्या पाठीशी राहू द्या, हीच तुम्हाला माझी विनंती आहे. धन्यवाद.